आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक 3 डिसेंबर 2024ला निर्गमित झालेला शासन निर्णय, या ठिकाणी आपण विषय पाहूया. विषय: प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी व शिक्षकांसाठी रंगोत्सव कार्यक्रम, म्हणजे इयत्ता तिसरी ते आठवीचे विद्यार्थी आणि शिक्षक व माध्यमिक स्तरावरील शिक्षकांसाठी म्हणजे नववी ते 12वीसाठी शिक्षक या ठिकाणी समृद्धी कार्यक्रम सन 2024-25 आयोजन करण्याबाबत या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती घेऊया. उपरोक्त विषय व संदर्भीय पत्रानुसार शाळातील इयत्ता तिसरी ते इयत्ता आठवीच्या विद्यार्थी शिक्षकांसाठी राज्यस्तर रंगोत्सव कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. अनुभवात्मक शिक्षणाद्वारे शालेय विद्यार्थ्यांमध्ये सहयोग, स्वयं पुढाकार, स्वयंदिशा, स्वयंशिस्त, संघभावना, जबाबदारी, एकता व देशाभिमानाची जाणीव, जागृती निर्माण करणे, विविध शारीरिक कृती, साहस आणि प्रेरणा यांचा अनुभव विद्यार्थ्यांना घेण्याची संधी देणे, तसेच विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्ती आणि एकता या भावनेची जागरूकता निर्माण करणे हा कार्यक्रमाचा उद्देश आहे. बघा, सदर रंगोत्सव कार्यक्रम जिल्हा, राज्यस्तर आयोजित करण्यात येणार असून सर्व माध्यमाच्या, सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, बघा, यामध्ये सर्व माध्यमाचा आणि सर्व व्यवस्थापना शाळामध्ये सहभाग घेणारे इयत्ता तिसरीपासून ते आठव्या वर्गाच्या विद्यार्थी शाळासाठी खुला आहे. तसेच समृद्धी कार्यक्रम जिल्हा व राज्यस्तरावर आयोजित करण्यात येत असून सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या इयत्ता नववी ते 12वीच्या शाळासाठी खुला आहे. बघा, रंगोत्सव कार्यक्रम इयत्ता तिसरी ते आठवीतील विद्यार्थी आणि शिक्षक, मात्र हा जो समृद्धी कार्यक्रम आहे इयत्ता नववी ते 12वीतील शाळांसाठी खुला आहे. त्या अनुषंगाने रंगोत्सव कार्यक्रमांतर्गत अनुभवात्मक अध्ययन आणि आधारित उत्कृष्ट कृती राज्यस्तरावर सादरीकरण करण्याची संधी विद्यार्थी व शिक्षकांना प्राप्त होणार आहे. शाळांनी, बघा, या ठिकाणी विषय दिलेला आहे, arts integration, sports integration, toy based pedagogy व स्टोरी टेलिंग या चार मुद्द्यांच्या आधारे अनुभवात्मक शिक्षण आधारित अध्ययन अध्यापन करतानाचे विविध उत्कृष्ट कृतीचे समावेश असलेले व्हिडिओची लिंक व आवश्यक माहिती. ही लिंक आहे. ही लिंक मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन, हे दोन्ही लिंक म्हणजे माध्यमिक आणि प्राथमिक, म्हणजे इयत्ता तिसरी ते आठवीतील विद्यार्थी शिक्षणासाठी ही लिंक आहे. ही मी लिंक आणि ती समृद्धी कार्यक्रमासाठी नववी ते 12वीतील ती लिंक, हे दोन्ही लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तसेच माध्यमिक स्तरावर समृद्धी स्पर्धा हा राष्ट्रीय स्तरावरील कला उत्सव कार्यक्रमाचा विस्तारित कार्यक्रम आहे, जो राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, नवी दिल्ली यांच्या वतीने सन 2024-25मध्ये प्रथमच आयोजित केला आहे. या अंतर्गत शिक्षकांनी माध्यमिक स्तरातील इयत्ता नववी ते 12वी अभ्यासक्रमाच्या क्षेत्रावर सर्वोत्तम सर्वोत्तम कला एकात्मिक अध्यापन शास्त्रीय पद्धती म्हणजे best art integrated pedagogical practice यावर आधारित सर्वोत्तम अध्ययन अध्यापन कृतीच्या सादरीकरणाची संधी मिळते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP 2020, राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा NEF 2023 यानुसार अभ्यासक्रमी अध्ययनामध्ये कला एकात्मिक अध्यापन शास्त्रीय पद्धतीचा अवलंब करणाऱ्या शिक्षकांचे योगदान ओळखणे आणि प्रोत्साहित करणे हा आहे. बघा, आता कला एकात्मिक अध्यापन शास्त्रीय पद्धतीची ठळक वैशिष्ट्ये म्हणजे इयत्ता 9वी ते 12वीतील शिक्षकांसाठी वर्गातील उपक्रम, कृती याचा थेट संबंध अध्ययनाशी असला पाहिजे. अध्ययन अनुभवामध्ये आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन असावा, ज्यामध्ये एका अध्ययन अनुभवाचा सहसंबंध दुसऱ्या अध्ययन अनुभवाशी सहज जोडता येईल. अध्ययन अनुभवामध्ये चिकित्सक विचार व 21व्या शतकातील कौशल्य याचा विचार असावा. अभ्यासक्रमीय ध्येय साध्य करण्यासाठी अध्यापनात स्वदेशी हस्तकला, कला, खेळणी आणि स्थानिक संसाधने यांचे एकीकरण करून अध्ययन अनुभव दिले पाहिजे. सुलभ, विविध सर्जनशील अध्यापन शास्त्रीय पद्धतीचा वापर करण्यासाठी विविध वर्ग एकत्र करून व वर्गात विविध संघ तयार करून विविध अध्ययन अनुभवाची योजना करू शकतात. सुलभ, आनंददायी अध्ययन अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थ्यांमध्ये चिकित्सक विचार करण्याचे कौशल्य विकसित करण्यासाठी प्रवृत्त करू शकतात. कला एकात्मिक अध्यापन शास्त्रीय पद्धतीमध्ये कलेचा उत्पादन म्हणून नव्हे तर अध्ययनाची एक प्रक्रिया म्हणून विचार केला जावा. समृद्धी कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी पात्रता कोण असणार आहेत? तर शासकीय, शासकीय अनुदानित किंवा केंद्रीय अथवा राज्य बोर्डाची संलग्न अशा कोणत्याही खासगी शाळेतील इयत्ता 9वी ते 12वी या इयत्तांना अध्यापन करणारे शिक्षक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. अन्य शासकीय संस्थाचे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, उदाहरणार्थ तिबेटियन शाळा व्यवस्थापन, NCERT, railway school, KGBV, cantonment board school सदर समृद्धी स्पर्धेत सहभागी होऊ शकतात. समृद्धी स्पर्धेत सहभागी होणाऱ्या शिक्षकांना किमान 2 वर्षाचा अनुभव असला पाहिजे. माध्यमिक स्तरावर समृद्धी कार्यक्रमासाठी कला एकात्मिक अध्यापन शास्त्रीय पद्धतीमध्ये शिक्षण आधारित अध्ययन अध्यापन करतानाचे विविध उत्कृष्ट कृतीचा समावेश असलेले व्हिडिओची ड्राईव्ह लिंक व आवश्यक माहिती, ही बघा, ही लिंक आहे. ही मी लिंक तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार आहे. या ठिकाणी पहा आता, रंगोत्सव समृद्धी कार्यक्रमासंदर्भात करवायची कारवाई. सदर रंगोत्सव समृद्धी कार्यक्रमाच्या सूचना शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, मुंबई यांनी आपले कार्यक्षेत्रात सर्व शाळांना निर्गमित करावे. रंगोत्सव कार्यक्रमात सादरीकरणाच्या व्हिडिओची गुगल ड्राईव्हवरील लिंक गुगल लिंकवर पेस्ट करणे आवश्यक आहे. तसेच आवश्यक माहिती सदर लिंकवर भरण्याबाबत शाळांना सूचित करावे. तसेच समृद्धी कार्यक्रमासाठी बघा आता, समृद्धी कार्यक्रम म्हणजे इयत्ता 9वी ते 12वीतील शिक्षकांसाठी 20 मिनिटाचा व्हिडिओ व पाठाचा 500 शब्दांचा मर्यादित प्रकल्प आराखडा, ही जी लिंक आहे या लिंकवर, गुगल लिंकवर अपलोड करावा. तसेच समृद्धी कार्यक्रमाची माहिती देखील या लिंकवर अपलोड करावी.
बघा, महत्त्वाचा विषय असा आहे की ही जी अंतिम मुदत दिलेली आहे आपल्याला 29 डिसेंबर 2024 सायंकाळी ठीक 6 वाजेपर्यंत आपल्याला ही खुली असणार आहेत. म्हणजे बघा, याची 29 डिसेंबर लास्ट तारीख आहे सबमिट करायची. रंगोत्सव समृद्धी राज्यस्तरावरील कार्यक्रमाचे आयोजन दिनांक 11 आणि 12 जानेवारी 2025 या कालावधीत करण्यात येईल. रंगोत्सव कार्यक्रम राज्यस्तरापर्यंत मर्यादित आहे. बघा, हा जो रंगोत्सव समृद्धी राज्यस्तराचा कार्यक्रम आयोजित करण्यात 11 आणि 12 जानेवारी 2025ला. रंगोत्सव कार्यक्रम म्हणजे इयत्ता 3री ते 8वीतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी जो कार्यक्रम असणार आहे तो मर्यादित आहे. मात्र तथापि समृद्धी कार्यक्रमांतर्गत राज्यस्तरावरील सादरीकरण करणाऱ्या उत्कृष्ट एका संघास राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी नामनिर्देशित केले जाईल. म्हणजे बघा, हे राज्यापर्यंतच मर्यादित आहेत. कोणतं? रंगोत्सव कार्यक्रम. मात्र समृद्धी राज्यस्तरावर हे आपल्याला राष्ट्रीय स्तरावर एक उत्कृष्ट एका संघास ते पुढे नेणार आहेत. ठिकाणी रंगोत्सव कार्यक्रमाचे मार्गदर्शक सूचना व जिल्हास्तर विभागस्तर मूल्यमापन तक्ता. तर रंगोत्सव कार्यक्रमाचे मार्गदर्शक सूचना काय या ठिकाणी आपण पाहणार आहोत. या ठिकाणी साहेबांची सही आहे. आता आपण या ठिकाणी रंगोत्सव कार्यक्रमाचे मार्गदर्शक सूचना कोणकोणते या ठिकाणी आपण पाहणार आहोत, ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. चला ते पाहूया आपण. चला तर या ठिकाणी आपण रंगोत्सव मार्गदर्शक सूचना काय या ठिकाणी आपण पाहूया. जे रंगोत्सव कार्यक्रम हा इयत्ता 3री ते 8व्या वर्गातील विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी आहे. तर या ठिकाणी आपण पाहूया सर्वसाधारण सूचना. एका शाळेतून एका वेळी एकच संघ सहभागी होऊ शकेल. म्हणजे एका शाळेतून एकच संघ घ्यायचा आपल्याला. इयत्ता 3री ते 8वीचे विद्यार्थी सहभागी होतील. एका संघामध्ये 6 ते 8 विद्यार्थी, बघा जास्तीत जास्त 8 विद्यार्थी व 2 शिक्षक, एक पुरुष व एक महिला यांचा समावेश असेल. संघ हा पूर्ण मुलांचा किंवा मुलींचा किंवा मुला मुलींचा एकत्र असा असेल. मोबाईलवर चित्रण केलेला व्हिडिओ चालेल. बघा, मोबाईलवर आपण व्हिडिओ शूटिंग करू शकतो. सादरीकरण कालावधी हा 5 मिनिटांचाच राहील. सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात सदर कार्यक्रमात राज्यस्तरावर सहभाग घेतलेल्या शाळा व संबंधित शिक्षक यांना सहभाग घेता येणार नाही. जर मागे तुम्ही सहभाग घेतला असेल तर आता या ठिकाणी सहभाग घेता येणार नाही. व्हिडिओ आपल्याला 5 मिनिटाचाच व्हिडिओ शूटिंग करायची आहे. सादरीकरण करण्यात येणाऱ्या व्हिडिओचे पूर्वी राज्यस्तरावर सादरीकरण झालेले नसावे. बघा, अगोदर त्याची निवड झालेली नसावी. खालील विषयावर व्हिडिओ पाठवण्यात यावे. हे बघा, या ठिकाणी इयत्ता 3री ते 8वीतील विद्यार्थ्यांसाठी हे विषय दिलेले आहे. आर्ट इंटिग्रेशन म्हणजे कलेचे एकीकरण, स्पोर्ट इंटिग्रेशन म्हणजे खेळाचे एकीकरण एकत्रीकरण, टॉय बेस पेडॅगॉजी म्हणजे खेळावर आधारित अध्यापनशास्त्र, स्टोरी टेलिंग म्हणजे गोष्ट सांगणे. या चारपैकी एका विषयावर आपण 5 मिनिटाचा व्हिडिओ त्या ठिकाणी गुगल ड्राईव्हवर अपलोड करू शकतो.
या सर्व विषयानुसार शिक्षकांनी आपल्या कोणत्याही अध्यापन विषयानुसार वर्गात अध्यापन करतानाचा 5 मिनिटाचा व्हिडिओ व सदर व्हिडिओची गुगल लिंक ही जी वेबसाईट दिलेली आहे वर पेस्ट करावी. शिक्षक वर्गात अध्यापन करत असताना सर्वसमावेशक अध्ययन अध्यापन कृती, त्याला विद्यार्थ्याला कृतीयुक्त शाब्दिक प्रतिसाद आणि आदी बाबींचा समावेश वर्ग अध्यापनात असावा. त्याचे चित्रीकरण करून सदर व्हिडिओची गुगल लिंक, ही जी लिंक दिसत आहे बघा, या गुगल फॉर्मवर पेस्ट करावी. तसेच व्हिडिओचे ॲक्सेस प्रस्तुत विभागाला देण्यात यावी. बघा, याची ॲक्सेस देखील देण्यात यावी. व्हिडिओ संबंधी निकष काय असणार आहे बघा. व्हिडिओ आडवा मोबाईल धरून शूट केलेला असावा. बघा, आडवा मोबाईल धरून तो व्हिडिओ शूट केलेला असावा. उपरोक्तपैकी कोणत्याही एका विषयावर व्हिडिओ शूट केलेला असावा. बघा, म्हणजे खेळातून अध्यापन व्हायला पाहिजे, जेणेकरून खेळामधून, कलेमधून, खेळणीमधून विद्यार्थ्याचे अध्ययनाकडे वळला पाहिजे विद्यार्थी. म्हणजे खेळ खेळातून शिक्षण आपल्याला त्या व्हिडिओद्वारे दाखवायचं. व्हिडिओचा दर्जा हा उत्तम असावा. व्हिडिओ पाठवताना सदर व्हिडिओची गुगल ड्राईव्ह लिंक पाठवावी. व्हिडिओ हा मराठी, हिंदी किंवा इंग्रजी यापैकी कोणत्याही एका भाषेत असावा. आता इथे आपण पाहिलं होतं अगोदर, या अगोदर पाहिलं आपण इयत्ता 3री ते 8व्या वर्गातील शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी रंगोत्सव कार्यक्रम. मात्र हा जो ब आहे समृद्धी कार्यक्रम, हा इयत्ता 9वी ते 12वीतील शिक्षकांसाठी आहे. सहभागी होण्यासाठी मार्गदर्शक सूचना काय या ठिकाणी आपण पाहूया. समृद्धी कार्यक्रमात 2 शिक्षकांना एक गट सहभागी होऊ शकतो. यामध्ये एक शिक्षक माध्यमिक स्तरावर इयत्ता 9वी ते 12वी या इयत्तांना अध्यापन करणारे असावेत व दुसरे शिक्षक दृश्यकला, संगीत, नृत्य, नाट्य शिक्षक यांना अध्यापन करणारे असावेत. म्हणजे यामध्ये 2 शिक्षक सहभागी होऊ शकतात. समृद्धी कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या शिक्षकांना कोणत्याही शाखेतील इयत्ता 9वी ते 12वीतील विज्ञान, भाषा, गणित, मानवीय विद्या किंवा अन्य अभ्यासक्रमातील अन्य कोणत्याही विषयावर पाठाचा प्रकल्प आराखडा अगोदर सादर करावा लागेल. सदर पाठाचा प्रकल्प आराखडा तयार करताना कोणत्याही ललित कला प्रकारचा एकात्मिकपणे वापर केला जावा. तर प्रकल्प आराखडा हा वर्गातील अध्ययन अध्यापन कृती, क्लासरूम प्रॅक्टिस याच्याशी संबंधित असावा. सदर प्रकल्प आराखडा सादर करताना शाळेचा शिक्का, मुख्याध्यापकाचे स्वाक्षरी असलेले प्रमाणपत्र ही सोबत जोडावे. दृश्यकला, संगीत, नृत्य, नाट्य या कलांचाही सादरीकरणामध्ये एकात्मिक वापर केला जावा. सादरीकरणात माहिती व तंत्रज्ञानाचा म्हणजे ICTचा वापर करता येईल. सदर प्रकल्प आराखड्यांचा राईट अप म्हणजे किमान 500 शब्दांच्या मर्यादेत असावा. सदर आराखड्यामध्ये अध्ययन अध्यापन कृतीची संपूर्ण प्रक्रिया व सदर सादरीकरणातील ठळक बाबी अधोरेखित केलेल्या असाव्यात. तसेच सदर आराखड्यामध्ये अध्ययन अध्यापनातील कृतींची छायाचित्रे व व्हिडिओच्या ड्राईव्ह लिंकसुद्धा नमूद करता येतील. सदर संशोधन आराखडा तयार करताना इंग्रजी भाषेतील टाइम्स न्यू रोमन या फॉन्टचा वापर केला जावा आणि फॉन्टची साईज 12 असावी. सदर प्रकल्प आराखड्याचे व सादरीकरणाचे माध्यम हिंदी किंवा इंग्रजी भाषा असेल.
सादरीकरणामध्ये जे अध्ययन अध्यापन साहित्य वापरले जाणार आहे त्याचा उल्लेख सदर प्रकल्प आराखड्यामध्ये असला पाहिजे. विद्यार्थी सहभागाचा स्तर सुद्धा स्पष्टपणे नमूद करण्यात यावा. राष्ट्रीय स्तरावर सादरीकरणासाठी 20 मिनिटांचा कालावधी व परीक्षांची प्रश्नोत्तरासाठी 5 मिनिटाचा कालावधी असेल, असा एकूण 25 मिनिटाचा कालावधी असेल. या ठिकाणी पारितोषिक दिलेले, बक्षीस दिलेले बघा. राष्ट्रीय स्तरावर प्रथम क्रमांक विजेत्या संघास 25,000 रुपये, द्वितीय क्रमांकाच्या संघास 20,000 रुपये, तृतीय क्रमांकाच्या संघास 15,000 रुपये पुरस्कार स्वरूपात देऊन सन्मानित करण्यात येईल. सदर पुरस्कार रक्कम विजेता संघातील दोन्ही सदस्यास समानतेची विभागून देण्यात येईल. सदर रक्कम व विजेत्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. हे जे राष्ट्रीय स्तरावरचे प्रथम क्रमांक विजेता पुरस्कार आहे बघा, म्हणजे हे जे पुरस्काराचे आहे हे समृद्धी कार्यक्रमाचे इयत्ता 9वी ते 12वीतील जे शिक्षक आहेत, म्हणजे जे विषयवारी एक शिक्षक आणि जे कलेचे एक शिक्षक, असे दोघं शिक्षकांतर डिवायडेड रक्कम ती डिवायडेड करणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला आता या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे की आपल्याला समृद्धी कार्यक्रम हा जो रंगोत्सव कार्यक्रम आहे, रंगोत्सव कार्यक्रमची शेवटची तारीख 29 डिसेंबर 2024 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपण हे गुगल ड्राईव्हवर याची लिंक आपण अपलोड करू शकतो. या ठिकाणी विषय पण दिलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.